नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शालेय पोषण आहारात घोटाळा करणाऱ्या लुटारुंच्यावर कडक कारवाई करा. kolhapur शहर व जिल्हा नागरिक कृती समिती. kolhapur महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शालेय पोषण आहार वितरण पद्धतीमध्ये बऱ्याच गंभीर प्रकारचा घोटाळा झाला असल्याच्या तक्रारी महापालिका शिक्षण समिती व kolhapur विभाग उपसंचालक यांच्याकडे kolhapur शहर व जिल्हा नागरिक कृती समितीने दिल्या होत्या. याबाबत राज्याचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी तातडीने लेखी आदेश 2 जुलै रोजी काढले होते, तरी देखील कार्यवाही झालेली नाही. महापालिका शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी शंकर यादव, अधीक्षक आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून बालकांच्या पोटात जाणाऱ्या पोषण आहारातील आर्थिक घोटाळा करणाऱ्या लुटारूंच्यावर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन kolhapur शहर व जिल्हा नागरिक कृती समिती यांनी kolhapur विभाग उपसंचालक यांच्याकडे दिले. यावेळी अशोक पवार, रमेश मोरे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, कादर मलबारी, राजाभाऊ मालेकर, राजाभाऊ कांबळे, लहुजी शिंदे, रवींद्र कांबळे, रणजित पवार यांच्यासह आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.